नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहेत Digital Ahilyanagar. आज अहिल्यानगर शहरामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने नवशक्ती आणि भीमशक्ती महागर्जना महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोनईमध्ये झालेल्या मातंग समाजाच्या युवकावर हल्ला करण्यात आल्याच्या निषेधार्थ या मोर्चाचं आयोजन अहिल्यानगर शहरात करण्यात आलेलं आहे.
या भगिनींना विनंती की आपण स्टेजच्या समोर या सगळ्या जण व्यास डिवायडर थांबलेले सगळे खाली या. डिवायडरवरून, डिवायडरवर थांबलेले खाली उतरा, कृपया विनंती करतो. त्यांना I card दिलेला आहे, अशा व्हॉलेंटियर.
भाऊ, Digital Ahilyanagarमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, मातंग समाजावर वारंवार हल्ले केले जात आहेत, या संदर्भात आज कलेक्टर ऑफिसवर आपण मोर्चा काढलाय.
जो आम्ही आज मोर्चा काढलेला आहे, मातंग समाज व जय भीम समाज व टोटल दलित समाज, वारंवार आमच्या या दलित समाजावर <clears throat> खेड्यापाड्यांनी वारंवार अत्याचार होतो. यामध्ये दखल प्रशासनही देत नाही म्हणावं असं ना कोणते कुणी देत आमच्यात दखल. आमचं असं म्हणणं आहे, जिथं जिथं आमच्या समाजावर असे अत्याचार होते, आता जर कुणी दखल जर नाही दिली तर आम्ही टोटल मातंग समाज व जय भीम समाज व दलित समाज सारा रस्त्यावर उतरून यांना तोंड देऊ व जे आमच्यावर अत्याचार होते यांचं उत्तर यांच्याकडून घेऊ आमची.
तुम्ही तुमच्या एका कार्यक्रमात म्हटले होते की जशी आमची धिंड काढता तशी त्यांची धिंड काढा, काय सांगाल?
आमच्या दलित बांधवांवर कधी असे अत्याचार झाले प्रशासन आमच्यावर हमेशा आमच्या मुलांवर अत्याचार झाले, आमच्या धिंड काढतात, आमच्यावर एमपीडीए लावतात, आमच्यावर मोके लावतात आणि आमच्यावर परजातीच्या लोकांनी असा अत्याचार केला व परजातीच्या लोक आमच्याविषयी काही बोलले, आमच्या जातीला शिव्या जरी दिल्या, प्रशासन याच्या दखल घेत नाही. माझं असं प्रशासनाला म्हणणं आहे, प्रशासनाकडे असं तळतळीचं आणि निमंत्रणचं म्हणणं आहे माझं. पूर्ण मातंग समाज व जय भीम समाज व दलित समाजाकडून मी एक त्यांचा छोटासा कार्यकर्ता बोलतोय का आमच्या समाजावर जिथं अत्याचार होईल, जसं तुम्ही साऱ्याला प्रशासन नाही देतंय तसं आम्हाला बी द्यावा, आमचं एवढंच म्हणणं आहे आमचं.
मातंग समाजावर वारंवार हल्ले केले जात आहेत, हल्लेखोर मोकाट आहेत, काय सांगाल?
हे हल्लेखोर अजून बी फरार आहेत. प्रशासनाने ते हल्लेखोर अजून अटक नाही केले. तो बी एक पॉइंट याच्यामध्ये आम्ही या मोर्चामध्ये तो बी एक पॉइंट टाकलेला आहे. याच्यामध्ये खूप आमच्यावर असे अत्याचार झाले एवढ्या एवढ्या तालुक्यांमध्ये. आम्हाला त्याला कुठेतरी उत्तर द्यायचंय, त्या कारणाने आम्ही एवढे समाज बांधव सारे रस्त्यावर उतरलो.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. मातंग समाजावर वारंवार होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात प्रशासनाने गांभीर्याने दखल घेण्याची मागणी आता मातंग समाज करतोय.